नमस्कार मंडळी, मी Pramod Khare आणि तुम्ही पाहतात आपलं चॅनल Mi, Maze Ani Tumhi. मंडळी, आपल्या चॅनलवरती दोन नॉनव्हेज रेसिपी पाहिल्यावरती काही जणांच्या भुवया उंचावल्या. पण महत्त्वाची गोष्ट अशी आहे की हे चॅनल जरी माझं असलं तरी ते माझ्यासाठी नाही आहे, ते तुमच्यासाठी आहे. यातला कंटेंट हा तुमचा आहे. मला आयुष्य जगत असताना आजूबाजूला जे काही जाणवतं ते मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो इतकंच. मग मी ते अनुभवलेलं किंवा प्रत्यक्षात भोगलेलं असेल किंवा नसेलही, त्याचा विचार तुम्ही करण्याचं काही एक कारण नाही. तेव्हा मंडळी, उद्या आहे सोमवार, आपला राशी भविष्याचा वार आणि उद्या श्रावणचा पहिला सोमवार आहे. तेव्हा भगवान भोलेशंकर तुमच्या सगळ्या इच्छा मनोकामना पूर्ण करोत. स्वामी समर्थांचं नाव घेऊन मी साप्ताहिक राशी भविष्याला सुरुवात करतोय. मेष रास. मेष राशीला सोमवारी गृहसौख्याचा दिवस आहे. थोडीशी मानसिक चिंता असण्याची शक्यता आहे, पण तसं फारसं काही होणार नाही. मंगळवार बुधवार मात्र चांगले आहेत. मंगळवार बुधवारी संततीची अपेक्षा करणाऱ्यांना त्यांनी प्रयत्न करायला हरकत नाही. त्या दृष्टीने दिवस चांगले आहेत. संततीकडून चांगली बातमी कळेल, सुसंगती राहील, तुमची कामं ठरलेली वेळच्या वेळेवरती पूर्ण होतील. मात्र आठवड्याचा शेवट हा थोडा त्रासाचा जाण्याची शक्यता आहे. हाताखालचे लोक त्रास देतील किंवा कामं करणार नाहीत आणि त्यांची कामं तुम्हाला करायला लागतील, त्यामुळे तुम्हाला मानसिक त्रास होईल. <clears throat> गुप्त शत्रू काही कारवाया करतील. मामा मावशांकडून मात्र तुमची पाठराखण केली जाईल, चांगली बातमी कानावर येईल. वृषभ रास. सोमवार चांगला आहे. छोटे प्रवास घडण्याची शक्यता आहे. भावंडांचं सुख लाभण्याची शक्यता आहे. पराक्रम हा चांगला असेल. नोकरीमध्ये तुमची वाहवा होईल. मंगळवार बुधवार गृहसौख्याच्या दृष्टीने चांगले आहेत. आईला सांभाळा, आईकडून काही त्रास होण्याची आईला शक्यता आहे, तेव्हा जरा सांभाळा. आठवड्याचा शेवट उत्तम आहे, तुम्ही कराल ते होईल. एकंदरीत सुसंगतीच्या दृष्टीने, ठरलेली कामं वेळच्या वेळेला होण्याच्या दृष्टीने हा आठवड्याचा शेवट हा चांगला आहे. मिथुन रास. पैशाची कामं सोमवारी करून घ्या. नंतर मंगळवार बुधवारी नवीन कल्पना असतील तर त्या सुचलेल्या कल्पना अंमलात आणायचा प्रयत्न करा. धार्मिक कार्यामध्ये भाग घ्याल. आठवड्याचा शेवट हा गृहसौख्याच्या दृष्टीने चांगला आहे. नवीन घर किंवा शिफ्टिंग करायचं असेल तर या आठवड्याचा शेवट चांगला आहे. शनिवारचा दिवस खास करून हा घर बदलण्याच्या दृष्टीने किंवा नवीन घर घेण्याच्या दृष्टीने किंवा शिफ्टिंग करण्याच्या दृष्टीने हा अत्यंत उत्तम आहे. तेव्हा जर तसा काही विचार असेल तर तो अंमलात आणा. कर्करास. सोमवार हा शारीरिक सौख्याचा आहे. उपासना मार्गात जर असाल तर काही अनुभव येण्याची शक्यता आहे. म्हणजे चमत्कार वगैरे मी म्हणत नाहीये, पण तुम्हाला काही परमेश्वराची नामस्मरणातून आनंद मिळण्याची शक्यता आहे. मंगळवार बुधवारी पैशाची कामं करून घ्या. अडकलेले पैसे असतील तर ते येतील, त्या दृष्टीने विचार करा. कौटुंबिक सुखाच्या दृष्टीनेही मंगळवार बुधवार हा चांगला आहे. आयुष आठवड्याचा शेवट हा भावंडांच्या भेटीतून जाईल. भावंडांच्या, आप्त इष्टमित्रांच्या भेटीतून आनंद निर्माण होईल आणि त्या दृष्टीने आठवड्याचा शेवट हा चांगला आहे. सिंहरास. सिंह राशीला सोमवार हा थोडा खर्चाचा आहे, थोडाफार खर्चाचा आहे. आधी कोणाला तुम्ही काही कमिटमेंट केली असेल तर तो खर्च तुम्हाला करावा लागेल. मात्र नंतरचा आठवडा गृहसौख्य, एकंदरीत धनलाभ या दृष्टीने अत्यंत चांगला आहे. आठवड्याच्या शेवटी पैसे येतील आणि पैसे आल्यामुळे मन प्रसन्न राहील, आनंदात राहील. त्यात श्रावण आहे, कधी ऊन तर कधी पाऊस, या वातावरणाचा आनंद घ्या. छोटीशी सहल आठवड्याच्या शेवटी घडण्याची शक्यता आहे. आत्ता सध्या मुंबईमध्ये आषाढ चालू आहे, पण आता श्रावण लागेल तर श्रावण सरीनी मन प्रसन्न होईल. कन्या रास. कन्या राशीला महत्त्वाची कामं ही सोमवारी पूर्ण करून घ्या.
महत्त्वाची कामं सोमवारी पूर्ण करून घ्या, कारण मंगळवार बुधवार हा थोडासा हेक्टिक म्हणजे दगदगीचा जाण्याची शक्यता आहे. पैसे खर्च होतील, अर्थात ते अपरिहार्य असेल, मनाला थोडासा त्रास होईल, पैसे खर्च कर मनाला थोडासा त्रास होईल, पैसे खर्च झाल्यावरती त्रासच होतो. पण एकंदरीत आठवड्याच्या शेवटी मानसिक त्रास हा कमी होईल, मन शांत होईल. एखाद्या देवाची उपासना करत असाल तर त्या दृष्टीने मन तिकडे रमवाल, त्या दृष्टीने तुम्हाला फायदा होईल. तूळ रास, उद्योगधंदा, व्यावसायिक लाभ या दृष्टीने गुरुवारपर्यंत काळ उत्तम आहे. कामं करून घ्या, तुमची कामं दुसऱ्यावर टाकू नका, स्वतःच करण्यावरती भर द्या, जेणेकरून आवक तुमची वाढेल. उद्योगधंदा व्यवसायामध्ये चांगला आहे. आठवड्याचा शेवट मात्र मिळालेले पैसे खर्च होण्याचा असण्याची शक्यता आहे. एखादी केस वगैरे असेल, उभी राहत असेल तर तारीख पुढे ढकलण्याचा विचार करा, प्रयत्न करा, कारण तुमच्या विरोधी ती जाण्याची शक्यता आहे. कायदा पाळा, कायद्याच्या दृष्टीने चुका करू नका, तुम्हालाच त्याचा त्रास होईल. वृश्चिक रास, वृश्चिक राशीला सुरुवातीला म्हणजे सोमवारी धार्मिक कार्यामध्ये भाग घ्याल. गुरु वगैरे चांगला तुम्हाला हवा असेल तर तो गुरु तुम्हाला चांगला भेटण्याची शक्यता सोमवारी आहे. आणि त्यानंतर कर्ममार्ग आणि अध्यात्म यांचा बॅलन्स कसा साधायचा हे त्या गुरुकडून तुम्हाला शिकता येईल. आठवड्याच्या मध्यावरती नोकरी धंदा व्यवसायामध्ये चांगलं यश लाभेल. आठवड्याच्या शेवटी त्याच्यातून लाभही होतील. चांगल्या प्रकारची आवक तुम्हाला आठवड्याच्या शेवटी होण्याची शक्यता आहे. हा आठवडा तुमच्या दृष्टीने अत्यंत चांगला आहे. धनुरास, धनुराशीला सोमवार हा थोडासा त्रासाचा आहे. जर तुम्हाला काही विकार किंवा काही आजार असला तर दुर्लक्ष करू नका, डॉक्टरकडे जा. नंतर मात्र चांगला आहे, प्रकृती सुधारेल, चांगला अनुभव येईल आणि मन आनंदात रमेल. आठवड्याच्या शेवटी नोकरी धंदा व्यवसायामध्ये नवीन दिशा दिसायला लागतील. नवीन मित्र, नवीन परिवार हे जोडले जातील. त्या दृष्टीने तुम्ही पहा आणि त्याचा आपल्या उद्योग व्यवसायाला कसा काय फायदा करून घेता येईल याचा विचार करा. मकर रास, सोमवारी कौटुंबिक सौख्याच्या दृष्टीने चांगला आहे. श्रावण सोमवार जर करत असाल तर जरूर करा. मन प्रसन्न राहतं, आनंद मिळतो. व्यावहारिक लाभ काय मिळतो तो मला माहीत नाही, पण मानसिक समाधान मात्र श्रावण सोमवार केल्याने फार चांगलं मिळतं. उपोषण केल्यामुळे चित्त शुद्धी होते, त्या दृष्टीने सोमवार हा चांगला आहे. मंगळवार बुधवारी त्याचा फायदा दिसेल. तुम्हाला मानसिक त्रास जर काही असेल तर त्याच्यावरती उपाय म्हणजे ध्यानधारणा हा आहे. सद्गुरू वाचूनी सापडेना सोय असं म्हटलंय, तर कोणी गुरु वगैरे केलेला असेल तर त्याला शरण जा. हे जे 2 दिवस आहेत, हे 2 दिवस गुरुकृपेच्या दृष्टीने महत्त्वाचे आहेत, अध्यात्म मार्गात महत्त्वाचे आहेत. कदाचित काही पितर वगैरे जर असतील तर ते स्वप्नात येतील आणि तुम्हाला काही मार्गदर्शन करण्याची शक्यता आहे. आठवड्याचा शेवट हा चांगला आहे. मित्रपरिवार, इष्ट, मैत्रिणी किंवा म्हणजे मैत्रिणी ह्या मी स्त्रियांसाठी सांगतोय, पुरुषांसाठी नव्हे, तर मैत्रिणी असतील तर त्यांच्याबरोबर काळ आनंदात जाईल. एखादी छोटीशी ट्रिप आखली जाईल आणि श्रावण सरींचा अनुभव आनंदात घेतला जाईल. कुंभरास, सुख पाहता जावा एवढे, दुःख पर्वता एवढे, असं काहीसं या राशीचं या आठवड्यात होणार आहे. आठवड्याचा मध्य सोडल्यास म्हणजे मंगळवार बुधवार सोडल्यास बाकीचे सर्व दिवस तुम्हाला त्रासाचे जाण्याची शक्यता आहे.
काही चोरी वगैरे घरात होण्याची शक्यता आहे. वस्तू एखादी गहाळ होण्याची शक्यता आहे. नोकरा चाकरांकडून त्रास होण्याची शक्यता आहे. गुप्त शत्रूंच्या कारवायांना तोंड द्यावं लागेल आणि आठवड्याच्या शेवटी आजार समोर येण्याची शक्यता आहे. तेव्हा पूर्ण काळजी घ्या आणि दुर्लक्ष करू नका. जर तुम्हाला काही वाटलं तर ताबडतोब डॉक्टर गाठा, हा आमचा सल्ला आहे. मीन रास, सोमवार चांगला आहे. सोमवार चांगला आहे. सोमवारी संततीबद्दल ज्या अपेक्षा असतील त्या अपेक्षा पूर्ण होतील, त्या दृष्टीने महत्त्वाचं असा हा दिवस आहे. काही ॲडमिशन वगैरे संततीच्या लटकलेल्या असतील तर त्याही सोमवारी क्लिअर होण्याची शक्यता आहे. मंगळवार बुधवारी मात्र जुना आजार डोकं वर काढण्याची शक्यता आहे, तर त्या दृष्टीने सावध राहा. आठवड्याचा शेवट गृहसौख्याच्या दृष्टीने चांगला आहे. जोडीदाराचं सुख लाभेल. भागीदार, व्यावसायिक भागीदार हे मदत करतील, त्यांचं सहकार्य लाभेल आणि आठवडा हा अत्यंत चांगला, आनंदात जाण्याची शक्यता आहे. तेव्हा मंडळी, हे होतं 12 राशींचं या आठवड्याचं राशी भविष्य. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. एक लक्षात ठेवा, श्रावण महिना सुरू झालेला आहे, तेव्हा आमचे व्हिडिओ सबस्क्राईब न करता पाहणं हे पाप आहे. <laughs> तेव्हा लवकरात लवकर हा आमचा चॅनल सबस्क्राईब करा आणि आमच्या चॅनलवर याच्यापुढे या श्रावण महिन्यामध्ये आमच्या काशी यात्रेचे, आंबोली दर्शन आणि असे चांगले चांगले व्हिडिओ येणार आहेत, त्यांचा आनंद घ्या. धन्यवाद.